तिचं स्वरूप कधी आलं नव्हतं. अक्षरशः वाडी वस्तीवर गल्लीत फिरत होते राष्ट्रीय अध्यक्ष. काय तर कामगिरी काढली होती. महासंसद ठरलेल्या आपल्या बहिणीला पराभूत करण्यासाठी अजितदादांनी चंग बांधला होता. आणि काय म्हणत होते? मोदी की गॅरंटी, मोदी का परिवार, मोदी की गॅरंटी काय आहे तुम्हाला माहिती आहे? जो सबसे बडा भ्रष्टाचारी वो सबसे बडा पदाधिकारी, हे है मोदी की गॅरंटी. अहो अजित दादा, तुम्ही आमच्या संसद रत्न डॉक्टर अमोल कोल्हेंना पराभूत करायला निघाला. 2 महिन्यापूर्वी तुम्ही म्हणाला होता की अमोल कोल्हे पण कसे निवडून येतात ते बघतो. दादा, मीही तुम्हाला 2 महिन्यापूर्वी आवाज दिला होता, जर डॉक्टर अमोल कोल्हेंना पराभूत करायचं असेल तर दिलीप वळसे पाटलांना उभं करा ना. पण वळसे पाटलांनाही गॅरंटी नव्हती. उसने उमेदवारांना. अहो अजितदादा आपल्यातून फुटून तिकडे गेले, म्हणले मला 9 जागा मिळणार आहेत लोकसभेच्या आणि 90 जागा मिळणार आहेत. 9 तर जागा मिळाल्याच नाही. 4 वेळा दिल्लीला मारले, 4 जागा मिळवल्या, 4 जागेवर उमेदवारच मिळाला. रायगडला प्रांत अध्यक्ष बळजबरीने उभं केले, बारामतीत उमेदवार मिळाला. विजय बापू शिवतारेंचे व्हिडिओ तुम्ही ऐकलेत सगळे. महादेवाच्या पिंडी म्हणले विंचू बसलाय, मी नाही म्हणलो, विजय शिवतारे म्हणले. आणि बारामतीत उमेदवार मिळाला नाही, शेवटी त्या सुनेत्रा वहिनीला बळीचा बकरा केलं. हो, काय त्या वहिनीचा संबंध आहे का उभं राहायचा? काय उपयोग होणार नाही, काय उपयोग होणार नाही. सुप्रिया ताई तिथं आपल्या फार मोठ्या फरकाने निवडून येणार आहेत. आणि त्याच पद्धतीने शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये इथंही उमेदवारच मिळाला, जागा मोठी पाठवून घेतली, 4 हेलपाटे मारून जागा मिळवली. आढळराव, एका वर्षात 3 पक्ष बदलता तुम्ही, एका वर्षात 3 पक्ष. पहिले उद्धव ठाकरेंशी गद्दारी केली, एकनाथ शिंदेकडे आले, म्हणले हिंदुत्वासाठी आलोय मी, विकासासाठी आलोय, हिंदुत्वासाठी आलोय, अजितदादांनी माझ्या विरुद्ध उभं राहून दाखवावं असा आढळरावांनी नारा दिला होता. आणि परत आता आपल्या अजितदादा काय वेळ आली बघा, त्या आढळरावचा प्रचार करायची पाळी आली. काय दादाची हालत झाली. मित्रांनो, आपल्या गायछाप पुडीवर लिहिलेलं असतं जर्दा खाणे आरोग्याला घातक असते. सिगारेटच्या पाकिटावर लिहिलेलं असतं सिगारेट ओढणे आरोग्याला घातक असते. दारूच्या बाटलीवर सुद्धा लिहिलेलं असतं अल्कोहोल आरोग्याला घातक असते. तसं या चोरलेल्या घड्याळावर सुप्रीम कोर्टाने सांगितलंय न्याय प्रविष्ट आहे. 75 वर्षात असं कुठल्याच चिन्हाला लिहिलं नव्हतं. घड्याळ न्याय प्रविष्ट आहे याचा दुसरा अर्थ असा, जसं सिगारेट ओढणे आरोग्याला घातक असते तसे घड्याळावर मत देणे लोकशाहीला घातक आहे.
दादा मांडवगडला आले, मांडवगडच्या सभेत म्हणले घोडगंगा सहकारी साखर कारखाना कसं सुरू करतात, कोण ऐकायला आले पण सुरू करतोय मी बघतो असं बोलले. अहो दादा, पवार साहेबांनी कारखाने उभं करण्यासाठी ताकद दिली, तिथं पक्ष बघितला नाही, काही मतभेद बघितले नाही, येईल त्याला साखर कारखाने उभं करण्याची ताकद आयुष्यभर पवार साहेबांनी केली. लावलेल्या रोपट्याला फांद्या छाटायचं काम दादा तुम्ही करता. कोण माहिती दादा, कारखाना बंद पडल्याने अशोक बापूचं नुकसान होणार नाही, अशोक बापूचं वैयक्तिक नुकसान होणार नाही, पण आमच्या कष्टकरी शेतकऱ्याचं जे नुकसान होणार आहे अजित दादा, त्याला तुम्ही जबाबदार असणार आहात. काय सांगतात ते? अमोल कोल्हे म्हणले नट आहे, नट अभिनेता आहे. अहो दादा, अभिनेता आणि चरित्र अभिनेता यातला फरक समजत असेल तर आमचा खासदार चरित्र अभिनेता आहे आणि याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आमच्या खासदाराने जे ऐतिहासिक काम केलंय ते इथून मागे कुणी केलं नव्हतं. ज्या भारतीय जनता पार्टी बरोबर RSS बरोबर तुम्ही गेलात, त्या भारतीय जनता पार्टीने RSS ने आमच्या शंभू राजांचा इतिहास, आमच्या शिवाजी महाराजांचा इतिहास लपून ठेवला होता, खोटा इतिहास पुढे आणला होता. आमच्या खासदाराने आपला प्राण हातावर घेतला, अनेक संघर्ष केले, आपला प्रसंगी घर सुद्धा घाण ठेवलं, स्वराज्य रक्षक संभाजी मालिका काढली. त्या मालिकेच्या माध्यमातून आमचं खरं चरित्र संभाजीराजांचं पुढं आलं. नव्हे नव्हे, ती मालिका बघायच्या आधी तुम्हाला अनाजी पंत माहिती होता का? आदरणीय महाराष्ट्राचा बुलंद आवाज ज्यांचा आहे आपला, त्यांच्या नेतृत्वाखाली आपण सबंध महाराष्ट्रामध्ये एक लाट आलेली आहे पवार साहेबांची. ते आदरणीय पवार साहेब या काही सेकंदामध्ये विचारपीठावर येत आहेत. आपण सगळ्यांनी जोरदार घोषणा देणार आहोत.